तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू प्रोजेक्टमध्ये. तुम्ही जर रो हाऊसची कॉलनी शोधताय ना, तर आजचा हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी असणार आहे, कारण की आपल्याकडे असणार आहे ही 12 रो हाऊसची कॉलनी. अतिशय सुंदर आहे, सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सेपरेट बघायला मिळणार आहे आणि लोकेशनही एकदम जबरदस्त आहे, जे की आहे नाशिकमधील मखमलाबाद रोडजवळ असलेल्या लीलावती हॉस्पिटलच्या बॅक साईडला. आपल्या लोकेशनपासून गंगापूर रोड हे फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे आणि तसंच पंचवटी हे सुद्धा 4 किलोमीटर असणार आहे. अशा या एकदम जबरदस्त लोकेशनला आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे. या रो हाऊसची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, सबस्क्राईबच्या बटन पण क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपल्या प्रोजेक्टच्या सुरुवातीला या ठिकाणी आपला हा एंट्रन्सचा गेट असणार आहे, स्लायडिंगचा गेट आपल्या इथे प्रोव्हाइड केलं आहे. आणि रोड जर बघितले तर आपल्या या प्रोजेक्टचा हा सेपरेट रोड आहे, जो की फक्त आपल्या 12 रो हाऊससाठी असणार आहे. किंवा कोणी गेस्ट आले तर पार्किंग संबंधित अडचण ही तुम्हाला भविष्यामध्ये कधी होणारच नाही, असा हा प्रोजेक्ट असणार आहे. तर चला आता बघूया आपल्या प्रोजेक्टमध्ये आपला हा रोड जो आहे हा जवळपास 13 फुटी रोड आहे आणि त्याच्या बाजूला ही आपली पार्किंग आहे. तर आपली जी पार्किंग आहे त्यामध्ये आपल्याला विड्थ ही जवळपास 12 फुटाची बघायला मिळते आणि लेंथ ही 15 फुटाची बघायला मिळते, ज्यामध्ये 7 सीटर कार पण व्यवस्थित पार्क होईल. आणि या ठिकाणी आपला कॉर्नर आहे, कॉर्नरला तर जास्त जागा मिळते, जवळपास 17 फुटाची विड्थ आपल्याला या कॉर्नरला बघायला मिळते आणि सेम 15 फुटाचीच लेंथ आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या या पार्किंगच्या सुरुवातीला इथे आपली वॉटर टँक असणार आहे, जी की आपल्याला जवळपास एका रो हाऊससाठी 3000 लिटरची मिळते आणि वरती 1000 लिटरची बघायला मिळते. म्हणजे एका रो हाऊससाठी टोटल जवळपास 4000चं वॉटर स्टोरेज आपल्याला इथे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. हा रो हाऊस कॉर्नर असल्यामुळे इथे आपल्याला साईडला ही 5 फूट जागा पण ते बघायला मिळते. या ठिकाणी आपली ही मेन वॉल आहे, ज्याला आपण इलेव्हेशनचा एक पार्ट म्हणू शकतो. आपल्या वॉलवर इथे पूर्ण मॅट फिनिशमध्ये ही सर्व टायलिंग इथे बघायला मिळते आणि त्यासोबतच कलर असणार आहे ना, तो पण आपल्या जवळपास त्या टाईलला मॅच करेल अशाच पॅटर्नमध्ये इथे बघायला मिळणार आहे. बाकी या ठिकाणी आपला मेन डोअर आहे, वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच आपला हा मेन डोअर असणार आहे. साईज, थिकनेस, विड्थ ही चांगली मिळते. जवळपास 40 mm थिकनेसचा आपला हा मेन डोअर असणार आहे. सुंदरसा सनमायका आपल्याला आपल्या डोअरवर बघायला मिळतोय. बाकी आपण जर इथून आत आलो की हा आपला लिव्हिंग एरिया.
तर हा आपला लिव्हिंग एरिया असणार आहे जो की आपल्याला 12 फूट बाय 19 फुटाच्या अशा मोठ्या साईजमध्ये बघायला मिळतो. आणि त्यासोबत सुंदरशी फॉल सिलिंग आहे ज्यामध्ये कलर बाकी आहे पण तोही लवकरच होऊन जाईल आणि सुंदर कलर कॉम्बिनेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आपल्या लिव्हिंगमध्ये आपल्याला दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन आपल्याला या लिव्हिंगमध्ये जाणार आहे. मिडलचे रूम्स आहेत त्यांच्या समोरचे विंडो असणार आहेत त्या पण मोठ्या साईजचे असणार आहे, त्यामुळे तिथे व्हेंटिलेशनची किंवा प्रकाशाची काहीच अडचण होणार नाही. आपल्या प्रोजेक्टमध्ये आपण जेवढी पण इलेक्ट्रिक फिटिंग बघतो ही पॉलीकॅब आणि स्विचेस हे सर्व ILX कंपनीचे मिळणार आहेत, ब्रँडेड कंपनीचे आहेत आणि त्यासोबत आपल्याला वॉरंटी पण मिळणार आहे. बाकी आपण जर साईज बघतोय ना तर 19 फुटाची लेंथ आहे आणि 12 फुटाची विड्थ आहे, ज्यामध्ये तुमची सिटिंग अरेंजमेंट ही जबरदस्त होईल कारण की मोठी साईज मिळते. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपला जिना आहे जो की आपल्या दोघंही बेडरूमकडे जाणार आहे, तो की आपण नंतर बघूया. पण त्याच्या पुढे इथे आपलं हे फर्स्ट वॉशरूम आहे जे की इंडियन असणार आहे. आणि वॉशरूमच्या पुढे आपलं हे किचन आहे. साईज मिळणार आहे आपल्याला 12 फूट बाय 10 फूट, चांगली मोठी साईज आहे. त्याचबरोबर वास्तूप्रमाणे पूर्ण कन्स्ट्रक्ट केलेला आहे, म्हणजे पूर्व दिशेला तुमचा हा किचन वटा येतोय. बाकी आपल्याला या किचनमध्ये एक लॉफ्ट पण प्रोव्हाइड केला आहे, काही सामान ठेवायचं असेल तर काहीच अडचण नाही आहे. सर्व इलेक्ट्रिक स्विचेस जे की गरजेचे आहेत, म्हणजे फ्रीजसाठी, मिक्सर ओव्हनसाठी आणि वॉटर प्युरिफायरसाठी सर्व प्रोव्हाइड केलेले आहे. आणि पाठीमागच्या साईडला असणार आहे आपला ड्राय एरिया. या ठिकाणी आहे आपला ड्राय एरिया, दोन नळाचे कनेक्शन मिळत आहेत. आपला ड्राय एरिया पण चांगला स्पेशियस आहे, जवळपास 6 फुटाचा ड्राय एरिया आपल्या इथं मिळतोय, म्हणजे तुम्हाला इथे जागेची कमतरता कुठेच भासणार नाही. तर असा संपूर्ण आपला ग्राउंडचा एरिया होता. वरती असणार आहे आपले दोघं बेडरूम, तर तेही बघूया. चला तर चला वरही बघूया. तर आता आलोय आपण आपल्या फर्स्ट फ्लोअरवर, जिथे की आपण जिना जर बघितला तर RCC जिना हा ग्राउंडपासून तर वरती टेरेसपर्यंत अशाच प्रकारचा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. बाकी आपले दोघं बेडरूम आणि दोघं बेडरूमच्या मध्ये एक वेस्टर्न टॉयलेट असणार आहे, जे की आपण पुढे बघूया. पण त्याआधी आपला हा फर्स्ट बेडरूम, तर हा आपला फर्स्ट बेडरूम आहे. साईज मिळते 12 फूट बाय 13 फूट, चांगली स्पेशियस साईज आहे, ज्यामध्ये तुमचा किंग साईज बेड पण व्यवस्थित बसू शकतो आणि कबर्डसाठी पण चांगली जागा मिळू शकते. आपल्या या बेडरूममध्ये पण आपल्याला दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन अतिशय उत्तम राहणार आहे. सर्व ठिकाणी आपल्याला हे एल्बॉसची फिटिंग बघायला मिळते, प्रीमियम फिटिंग आहे. आणि बाकी आजूबाजूचा व्ह्यू, आजूबाजूला आपल्या पूर्ण शेती आहे, त्यामुळे चांगलं व्हेंटिलेशन तुमच्या या रोडमध्ये मिळणार आहे.
आणि हा प्रोजेक्ट नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. आजूबाजूला शेती आहे, याचा अर्थ हा असा नाही की नाशिक नगरपालिकेच्या बाहेर असेल, हा नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीतला प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी आपली बाल्कनी असणार आहे. बाल्कनीची साईज पण चांगली मिळते, जवळपास 6 फुटाची साईज आपल्याला आपल्या बाल्कनीमध्ये बघायला मिळते. आणि आपल्या बाल्कनीमध्ये एक ॲडिशनल गोष्ट मिळते, ज्यामध्ये आपल्याला एक लिंटेल पण इथे कन्स्ट्रक्ट करून दिलेला आहे. बाकी आपल्याला समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग आणि 12 mm टफन ग्लास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. की पूर्ण कवर्ड बाल्कनी आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर चला आपण आपला नेक्स्ट बेडरूम बघूया. तर या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम. पण या सेकंड बेडरूमच्या आधी या ठिकाणी आपल्याला एक वेस्टर्न टॉयलेट बघायला मिळतं. तर आपण आपला हा सेकंड बेडरूम बघूया. तर हा आहे आपला सेकंड बेडरूम, जो की आपल्याला मिळतोय 10 फूट बाय 12 फुटाच्या साईजमध्ये, चांगला मोठ्या साईजमध्ये आपला हा सेकंड बेडरूम पण बघायला मिळतो, ज्यामध्ये पण तुमचा बेड व्यवस्थित बसतं, कबर्ड्स व्यवस्थित बसतात. त्यासोबत आपल्याला ह्या बेडमध्ये पण 2 विंडो मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन या ठिकाणी सुद्धा असणार आहे. तर असा आहे हा आपला संपूर्ण 2 BHK row house. वरती आहे आपला टेरेस, आपण तोही बघूया. चला टेरेस बघूया. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवर. टेरेसवर आपल्याला फ्लोरिंगसाठी इथे ब्रिक बॅट कोबा केला आहे, त्यावर चायना मोजा करून दिला आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला भविष्यामध्ये येणार नाही. बाकी आपल्या रोजच्या आजूबाजूला असं सुंदर निसर्गरम्य वातावरण तुम्हाला या रो हाऊससोबत मिळणार आहे. या रो हाऊसमध्ये तर पूर्ण गावाकडचीच फिलिंग येते. बाकी प्रोजेक्ट पण हा अतिशय सुंदर आहे. आणि आपण जर प्राइसिंग बघितली तर हा आपला कॉर्नर होता, जो की होता 1430 स्क्वेअर फीट आणि प्राइसिंग ही ऑल इन्क्लुझिव्ह फक्त 43 लाखामध्ये तुम्हाला हा कॉर्नर रो हाऊस बघायला मिळतो. आणि मिडलचा रो हाऊस जो आहे हा आपल्याला ऑल इन्क्लूड फक्त 37 लाखामध्ये मिळणार आहे. तर असा हा मखमलाबादचा आपला 2 BHK row हाऊसचा प्रोजेक्ट आहे, जो की लीलावती हॉस्पिटलच्या बॅक साईडला असणार आहे. तुम्हाला जर साईडवर व्हिजिट करायची किंवा या साईडवर अधिक माहिती हवी तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या या साईडवर व्हिजिट करा. तर अशी होती आजची ही 2 BHK row हाऊसची कॉलनी. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.